महापुरुष आणि महिलांचा अपमान करणाऱ्या महायुती शासनाचा पराभव करा, पृथ्वीराज पाटील यांच्याकडे SANGLIच्या विकासाची धमक आहे, बाळासाहेब थोरात. महायुती शासन हे कायम महापुरुषांचा अपमान करतं, त्यांच्या राज्यात महिलांचा अपमान होतो. भ्रष्टाचारी महायुती शासनाला जनता घरी बसवणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. पृथ्वीराज पाटील यांच्याकडे SANGLIच्या विकासाची दूरदृष्टी आहे. पाच वर्ष त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांना आमदार म्हणून निवडून द्या, ते निश्चितच चांगली कामगिरी करतील असा माझा विश्वास आहे. कर्नाळ गाव हे काँग्रेसप्रेमी आहे, त्यांना गावाच्या विकासात पृथ्वीराज यांचे योगदान चांगलं आहे असं प्रतिपादन आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या कर्नाळ येथील प्रचार सभेत ते बोलत होते आणि ते पुढे म्हणाले की पृथ्वीराज पाटील यांच्या पाच वर्षाच्या कामाचा अहवाल पाहूनच त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. SANGLIच्या समस्या काय आहेत आणि त्या सोडवण्यासाठी काय केलं पाहिजे, भविष्यात SANGLI कशी असावी याबाबत त्यांनी वैयक्तिक जाहीरनामा तयार केला आहे. त्याप्रमाणे ते निश्चितच SANGLIचा विकास करू शकतात. महायुती शासन हे धर्मांध आहे. जातीपातीत भांडणं लावून फूट पाडणाऱ्या या अकार्यक्षम सरकारला गाडण्याची हीच वेळ आहे. राज्यातील जनता या सरकारला कंटाळली आहे. वीस नोव्हेंबरला हात या चिन्हासमोरील बटन दाबून पृथ्वीराज पाटील यांना भरघोस मताने निवडून द्या. आणि यावेळी ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पृथ्वीराज पाटील यांच्या हाताचा चिन्हावर बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून देण्याचा निर्धार यावेळी सगळ्यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.